मी डॉक्टर स्मिता शहापूरकर, मी लोकप्रतिष्ठानचं प्रतिनिधित्व करते आणि आपल्याला सगळ्यांना माहिती की प्रियदर्शिनी इंदिरा गांधी पतसंस्थेची पण मी संस्थापक अध्यक्ष आहे. आमच्या सगळ्या भगिनी आपापली ओळख करून देतील.
मी सुनीता बागल, मी महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषद जी आहे आमची, त्याची जी एक सुकाणू समिती आहे पूर्ण महाराष्ट्राची, त्याची मी सदस्य आहे.
नमस्कार, मी वासंती मुळे, हॅलो मेडिकल फाउंडेशन अणदूर या संस्थेची प्रतिनिधित्व करण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे.
सगळ्यांना नमस्ते. माझं नाव रंजिता पवार. सामर्थ्य कल्याणकारी संस्थेची मी फाउंडर डायरेक्टर आहे आणि आता महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषदेमध्ये ऍक्टिव्हपणे काम करते.
उमरगेची आहे.
उमरग्याची आहे.
जय भीम, नमस्कार सर्वांना. मी श्वेता पगारे, एकल महिला संघटना कोरो इंडिया याच्यातर्फे मी इथे आलेली.
सुनीता ताई बागल बोलतील. ऐकू जाईल तिचं? जाईल ना ऐकू?
स्कार्फ.
दोन वेगवेगळ्या जणांची आहेत ना.
अच्छा अच्छा, ऐकू येईल ना?
आता ऐकू चालेल ना?
हा, माझं मूळ मी धाराशिवचीच आहे. इथल्या युवक चळवळीमधून पुढे आलेली आहे आणि आता मी महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषद जी आहे त्याच्या सुकाणू समितीमध्ये आहे. जसं शहापूरकर मॅडमनी सांगितले की एकोणीसशे पंच्याहत्तरला संयुक्त राष्ट्रसंघाने स्त्री दशक जाहीर केलं होतं आणि त्या स्त्री दशकामध्ये स्त्रियांच्या कल्याणाचे अनेक कायदे आले, अनेक योजना आल्या, पण ते आणण्यासाठी स्त्री मुक्ती चळवळीने एक रेटा लावलेला. स्त्री मुक्ती चळवळ म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या स्त्रीवादी सगळ्या संघटना आहेत, स्त्रियांसाठी काम करणाऱ्या संघटना आहेत, त्या संघटनांनी एकत्र येऊन काम करायला सुरुवात केली आणि त्यानिमित्ताने बरेच आंदोलन वगैरे झाले आणि त्यामधून अनेक स्त्रियांच्या हिताचे कायदे आलेले आहेत, स्त्रियांच्या हिताचे योजना आलेल्या आहेत. त्याच्या खूप खोलात मी जात नाही, पण हे सगळं करत असताना आता आमच्या हे ठरवलं आम्ही की गेली दीड वर्ष झालं आम्ही ही प्रक्रिया सुरू करत आहोत, कारण एकोणीसशे पंच्याहत्तर ते दोन हजार पंचवीस हे पन्नासावं वर्ष आहे आणि हे आमचं पन्नासावं वर्ष आहे, हे आम्हाला सेलिब्रेट पण करायचं आहे. शिवाय या पन्नास वर्षामध्ये स्त्रीमुक्ती चळवळीने काय काय कमावलेलं आहे आणि कुठे आमची थोडीशी कमतरता पण राहून गेलेली आहे, तर त्या सगळ्या गोष्टींचा आम्ही लेखाजोखा ह्या आमच्या परिषदेमध्ये करणार आहे. आणि हे करण्याचं ठरल्यानंतर याची सगळी प्रक्रिया ही खालून गावापासून आली पाहिजे, म्हणजे मुंबईमधून काहीतरी येईल आणि इथे कोणी अंमलबजावणी करेल त्यापेक्षा खालून, म्हणून आम्ही अगदी गावातल्या बचत गटाच्या महिलेपासून तालुका, जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर आणि परत महाराष्ट्र अशी ही एक प्रक्रिया सुरू केलेली आहे. तर जिल्हा जिल्हा स्तरावर आपण जिल्हा समन्वय समिती स्थापन केलेले आहेत आणि त्याच्या अंतर्गत आपण काही कॅम्पेन्स केलेले आहेत. तसंच आपण पूर्ण मराठवाड्याची विभागीय परिषद आपण नोव्हेंबरमध्ये, सोळा नोव्हेंबरमध्ये औरंगाबादमध्ये घेणार आहोत. तर तिथे बऱ्याचशा महिलांचे प्रतिनिधित्व येईल. आणि महाराष्ट्राची जी एकूण परिषद आम्ही घेणार आहोत, स्त्रीमुक्ती परिषद, ती आम्ही वीस एकवीस बावीस डिसेंबर मुंबईला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान तिथे घेणार आहोत. आणि त्यामध्ये अनेक विषयांची घुसळण होणार आहे. खूप तज्ज्ञ ज्या स्त्रिया आहेत, म्हणजे आपल्या दिल्ली हाय सुप्रीम कोर्टाच्या ज्या वकील आहेत इंदिरा जयसिंग ह्या त्यामध्ये असणार आहेत. अशा अनेक लेखिका वगैरे तिथे येऊन ह्या विषयांवर चर्चा होणार आहे. ज्या इथून प्रश्न म्हणजे मराठवाड्यातल्या महिलांचे काय प्रश्न आहेत, उस्मानाबाद म्हणजे धाराशिवच्या महिलांचे काय प्रश्न आहेत, एकूणच ह्या प्रश्नांवर तिथे चर्चा होऊन त्यामधून पुढील पन्नास वर्ष काय करायचं आहे चळवळीनं याची पण एक दिशा ठरणार आहे. फक्त ह्या पन्नास वर्षात काय केलं नाही तर पुढील पन्नास वर्षात पण काय करणार आहेत. आणि ह्या पन्नास वर्षामध्ये ह्या चळवळीमध्ये आणखीन काही घटक थोडेसे बाजूला राहून गेलेले आहेत, तर त्या सगळ्या घटकांना घेऊन म्हणजे उदाहरणार्थ ह्याच्यात सगळ्याच आलेल्या आहेत, दलित महिला संघटना आहेत, भटक्या विमुक्ताच्या संघटना आहेत, किंवा विविध लैंगिक ओळखी असणारे जे आहेत ज्यांना आपण तृतीयपंथी म्हणतो किंवा L G B T Q म्हणून जे एक मुवमेंट आहे त्याच्यामधले असणारे, किंवा काही देहविक्री करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांचे काही वेगळे प्रश्न आहेत, घरकामगार महिलांचे प्रश्न आहेत, ऊसतोड कामगार महिलांचे प्रश्न आहेत, शेती करणाऱ्या महिलांचे प्रश्न आहेत, ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही पुढे जात आहोत. आणि आदिवासी महिलांचे प्रश्न आहेत, त्या सगळ्या महिलांच्या प्रश्नांना घेऊन, आणि ह्यामध्ये फक्त महिलाच आहेत असं नाहीये, कारण स्त्रीमुक्ती चळवळीची सुरुवातच महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे. त्यामुळे त्या विचाराचे जे सगळे आपले मित्र आहेत, स्त्रीवादी विचारांचे जे मित्र आहेत सगळे आपले, ते सगळे हे आमच्या बरोबर आहेत. त्याच्यामध्ये कामगार युनियनमधले मित्रमैत्रिणी आहेत, वेगवेगळ्या कामगार संघटनामधले मित्रमैत्रिणी आहेत. असं सगळ्यांनी मिळून ही जी चळवळ आहे, समानतेची चळवळ आहे, विविधतेची चळवळ आहे, एकजुटतेची जी मूठ बांधायची आहे, हे सगळं घेऊन आम्ही पुढे जात आहोत. त्या निमित्ताने आज आपण इथे आणि ह्या चळवळीमध्ये जे काही आम्ही अभियान घेतलेले आहेत, कॅम्पेन्स घेतलेले आहेत, त्याच्याबद्दल वासंतीमुळे माहिती सांगते.
आणि पत्रक वाचलं असेल जे राज्यस्तरीय पत्रकार परिषदेमध्ये जुलै महिन्यामध्ये वितरित केलं होतं, परंतु ते त्याच्यामध्ये मी काही गोष्टी आपल्या समोर पुन्हा अधोरेखित करू इच्छिते. ते असं की हे स्वातंत्र्याच्या चळवळीच्या सोबतच समांतरी समांतर ज्या चळवळी चालल्या स्वातंत्र्याच्या आधीपासूनच्या, त्या सगळ्या चळवळींशी आमचं नातं आहे. जिथे जिथं समानता स्वातंत्र्य, समानता, समता, समानता, विविधता आणि एकजूट याच्यासाठी ज्या काही असंख्य चळवळी झाल्या त्या चळवळी आमच्याच आहेत. आपण आम्ही त्यांच्याशी जोडलेलो, ते आमच्याशी जोडलेले असं आम्ही मानतो. महाराष्ट्रातल्या कामगार संघटना, शेतकरी संघटना, आदिवासी, एकल महिलांचे आता नवीन प्रश्न आलेले आहेत. पूर्वी एकल महिलांचा स्वतंत्र विचार होत नव्हता. विद्यार्थी चळवळी असतील, युवा चळवळी असतील, दलितांची, वंचित विभागांच्या ज्या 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 काही चळवळी असतील, जी जी आंदोलनं असतील, त्या सगळ्यांशी आमचा नाता आहे आणि तो आमचा आमचाच समृद्ध वारसा आहे असं आम्ही मानतो. थोडा इतिहास पण त्याच्यामध्ये दिलेला आहे की पहिली स्त्री मुक्ती परिषद महाराष्ट्रातली कधी झाली वगैरे ते सगळं तुमच्या ह्याच्यात आहे. पण विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी जे हिंदू कोड बिलाच्या समर्थनार्थ महिला खूप मोठ्या प्रमाणावरती सहभागी झाल्या होत्या आणि चौदा तळ्याच्या आंदोलनामध्ये पण महिला मोठ्या प्रमाणावरती सहभागी झाल्या होत्या, हे आम्हाला विशेष तुम्हाला सांगायचं आहे. त्याचबरोबर कौटुंबिक हिंसाचाराचा प्रतिबंध करण्यासाठी जो कायदा झाला आणि चारशे अठ्ठ्याण्णवचा जो कायदा झाला, असे असं अनेक कायदे आहेत, वकील साहेब आपल्यासोबत आहेत ते सांगू शकतात. जे जे स्त्रियांच्या बाजूनी स्त्रियां बलात्काराच्या कायद्यामध्ये जे दुरुस्त्या झाल्या त्या सगळ्या स्त्री चळवळीच्या रेट्यामुळे झालेल्या आहेत, संघर्षातून निर्माण झालेल्या आहेत. आमची उद्दिष्ट मी थोडक्यात सांगू इच्छिते. आमची उद्दिष्ट अशी आहेत की वर्ग, वर्ण आणि जातीभेद विरहित समाज घडवणे, धर्मनिरपेक्ष समाजाची बांधणी करणे, सामंजस्य, सलोखा आणि सहकार्य यावरती आधारित लोकशाही भारत घडवणे, सर्वांना सामावून घेणारी, चांगले जीवनमान देणारी, शाश्वत आणि निरंतर आर्थिक विकास प्रक्रिया असलेला समाज घडवणे. ह्याच्यामध्ये पर्यावरणाचा जे ओरबाडून जो विकास चाललेला आहे त्याच्या विरोधात आम्ही आहोत. जागतिक पातळीपासून ते गल्ली गल्लीपर्यंत, घरापर्यंत, कुटुंबामध्ये दाराच्या आड असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या हिंसाचाराच्या आम्ही विरोधात आहोत आणि त्यामुळे त्या भूमिकेतून आम्ही आज पॅलेस्टिनी जनतेच्या सोबत आम्ही आज उभे आहोत. आमचा मार्ग कोणते आहेत? आम्हाला जनजागृती, आम्हाला आम्हाला हिंसक मार्ग मान्य नाही. आम्ही शांततेच्या मार्गातून पण ठामपणे आपल्या मागण्या लावून धरणार आणि आमच्या जीवनमानामध्ये बदल घडवणार आहोत. त्याच्यामुळे जनजागृती आणि लोकसहभाग वाढवायचा आहे, तर हा लोकसहभाग वाढवण्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला हवं आहे. आणि लोकांच्या हिताच्या विरोधात जी धोरणं असतील, जे कायदे लोकांच्या हिताच्या विरोधात आहेत, जसं जनसुरक्षा कायदा आता आला, उपक्रम आहेत, यांना सगळ्यांना विरोध करणं आणि तो विरोध संघटित करणं हे आमचं काम आहे. समाजाच्या स्त्रीवादी परिवर्तनासाठी विविध उपक्रम करणे आणि राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडे माग त्याबद्दलच्या मागण्या करणे, त्याचबरोबर सरकारच्या स्त्रीहित विरोधी आणि समाजहित विरोधी धोरणांचा प्रतिकार करणं, त्याची चिकित्सा करणं आणि त्याच्यात सुधारणा सांगणं किंवा मागे घ्या म्हणून सांगणं हे काम आमचं आहे. आणि काही मागण्या पण आम्ही दिलेल्या आहेत, त्या पुन्हा रिपीट होतील. परंतु जे वंचित घटक आहेत म्हणजे आदिवासी, दलित, भटके विमुक्त, मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याक समूहातील तसेच सर्व स्त्रिया आणि क्विअर ट्रान्स लोकांवरील अत्याचार विरोधी कायद्यांची समीक्षा करावी आणि त्याच्यामध्ये योग्य त्या सुधारणा कराव्यात आणि त्याची त्वरित अंमलबजावणी करावी. मुस्लिम समुदायावर होणारी आर्थिक, धार्मिक हिंसक आक्रमणे रोखण्याची संपूर्ण जबाबदारी सरकारवर आहे. सरकार ती समाजावर ढकलून टाकतं हे काही आम्हाला मान्य नाही. त्यांच्यावर होणारे हल्ले तात्काळ थांबवण्यासाठी समाजात द्वेषपूर्ण वक्तव्य करून सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्यांवरती सरकारने कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर अजून काही ठळक मागण्या आहेत ज्या मागच्या बाजूला आहेत त्या आपण त्या वाचाव्यात. आणि कामगार हिताच्या संबंधी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे हल्ले आहेत, आर्थिक विषमता वाढत चालली आहे, याकडे सरकारचं लक्ष आम्ही वेधू इच्छितो. यानंतर मी आम्ही ज्या विशेष मोहिमा आम्ही या घेतल्या त्याबद्दल ती वासंती ते सांगतील आणि त्यातली एक विशेष खास मोहीम जी आपल्याकडे आपल्या जिल्ह्यामध्ये आम्ही राबवली त्याबद्दल वासंती ते सांगतील.
वासंतीमुळे मागील तीस वर्षापासून हॅलो मेडिकल फाउंडेशन जी संस्था महिलांच्या सामाजिक प्रश्नावर काम करते त्या संस्थेत डॉक्टर शशिकांत अहंकारी बरोबर मी काम करते. <clears throat> सध्या सर नाही आहेत, पण डॉक्टर मिसेस अहंकारी हे सगळा लेखाजोखा घेतात आमच्याकडून. तर आता मॅडमनी आणि सुनीताताईंनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या आपल्याला की याची पार्श्वभूमी काय आहे महिला स्त्री मुक्ती परिषद. त्याला जोडून मी थोडं असं सांगेन की काही विशिष्ट मोहिमा पण या स्त्री मुक्ती परिषदेच्या माध्यमातून राबवण्याचं आम्ही काम करतोय. त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही जे केलेलं आहे, बहुतांश जिल्ह्यामधून आम्ही सार्वजनिक सुरक्षिततेचं सेफ्टी ऑडिट करण्याची मोहीम आम्ही प्रामुख्याने राबवलेली आहे. तर का सेफ्टी ऑडिट मोहीम, त्याचनंतर मनुस्मृती नको संविधान हवे यासाठी काही वेग कार्यशाळा, मग दादर, सिंधुदुर्ग, चिपळूण येथे ह्या कार्यशाळा झाले. तशाच कार्यशाळा आपण तालुका आणि जिल्हा स्तरावर काही महाविद्यालयातून पण घेण्याचं आपलं नियोजन आहे. अनेक स्त्रिया विषयावर पुस्तिका पण लिहिल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये स्त्रियावरील हिंसाचार, कायदे बदल, अर्थव्यवस्था, शेतकरी महिलांचे प्रश्न अशा वेगवेगळ्या विषयावर काही पुस्तक पुस्तिका लिखाण करून त्या पुस्तिका लोकांपर्यंत जाणीवजागृती करण्याचे कामही होत आहे. पोस्टर प्रदर्शने, पोस्टर तसेच अन्य कलमांच्या माध्यमांचा उपयोग करणे ही एक मोहीम त्याच्यामध्ये राबवली जाणार आहे. आणि सहभागींना अभिव्यक्तीसाठी विचारमंच उपलब्ध करून देणे, प्रत्येकाला आपले विचार स्वतंत्रपणे मांडता यावेत आणि ते लोकहिताचे असावेत, प्रामुख्याने महिलांच्या हिताचे, यासाठी एक मंच पण स्थापन करून देण्यात आलेला आहे.
हा जे सहभाग सहभागींना अभिव्यक्तीसाठी विचार मंच हे थोडंसं खुलासा करू इच्छिते.
हा
तर ह्याच्यामध्ये आम्ही म्हणजे ऑनलाईन कार्यशाळा बऱ्याच झाल्या याच्यामध्ये.
हो
तर जसं आता मगाशी सुनीता ताईंनी सांगितलं, एक ऑनलाईन कार्यशाळा मुस्लिम महिलांच्या सोबत झाली. मुस्लिम महिला आल्या त्या मंचावरती, त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले, त्यांचं म्हणणं सांगितलं, स्त्री चळवळीमध्ये त्या आता काय काम करत आहेत, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, त्यांचे बरे वाईट जे काही अनुभव येतात ते सगळे त्यांनी तिथं मांडले. अजून एक
Sorry sir.
Repeat करू. त्याचबरोबर L G B T Q A plus समूहाबरोबर online एक दोन तीन तासांची कार्यशाळा झाली. त्या समूहातल्या व्यक्ती आल्या, त्यांनी आपले अनुभव मांडले. त्यांना अजूनही कुठल्याच चळवळी सरकारने त्यांची दखल घेतलेली नाही, त्यांचे प्रश्न जास्त गंभीर आहेत, त्यांच्याबद्दल त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं. तिसरी कार्यशाळा झाली स्त्रीवादी पुरुषांबरोबर. ती जे स्त्रीवादी पुरुष आहेत, जे स्त्रियांची बाजू मांडतात, जे स्त्रियांची बाजू समजून घेऊ शकतात आणि स्त्रियांच्या हक्कांबद्दल ते जागरूक असतात, स्त्रियांच्या हक्कांबद्दल ते पाठिंबा व्यक्त करतात, प्रसंगी चांगल्या मोहिमाही घेतात, अशा सगळ्या स्त्रीवादी पुरुषांचं ते स्त्री चळवळीकडे कसं बघतात, त्यांचं म्हणणं काय आहे, अजून त्यांना स्त्री चळवळीला कोणती दिशा त्यांनी घ्यायला हवी आणि त्यांच्या केलेल्या कामाचे अनुभव, अशा पद्धतीची ती एक कार्यशाळा झाली. आणि अजून कामगारांबरोबर एक कार्यशाळा झाली.
कामगार कामगार
आणि अजून काय राहिलं?
साहित्य संमेलन, स्त्रीवादी लेखिका
आत्ता दोन दिवसापूर्वीच, म्हणजे अगदीच दोन दिवसापूर्वी शनिवारी शुक्रवारी ठाण्यामध्ये स्त्रीवादी साहित्य संमेलन झालं, ज्याच्यामध्ये प्रज्ञा दया पवार आहेत. तर त्याचे त्याचे प्रमुख होत्या, अध्यक्ष होत्या त्याच्या, आणि उर्मिला पवार, प्रज्ञा पवार, सानिया अशा नामवंत लेखिका त्याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या.
सानिया छाया बोरगावकर,
तर अशा प्रकारे ह्या मोहिमा चालू आहेत. काही सांस्कृतिक आता युवा अभियान पण रंजिता त्याबद्दल बोलेलच, युवा अभियानाबद्दल आम्हाला काय करायचंय, काय म्हणणार आहोत ते. तुम्हाला थोडक्यात मी सांगू इच्छिते की सुकाणू समिती जी झालेली आहे त्याच्यात त्यांची नावं आम्ही दिलेली आहेत खाली, पण एकदा तुम्हाला मी वाचून दाखवते. दहा जणी आहेत त्याच्यामध्ये. आपली सुनीताताई तर त्याच्यामध्ये आहेच आहे. शारदा साठे ज्या स्त्रीमुक्ती संघटनेच्या अध्यक्ष आहेत त्या महाराष्ट्र स्त्रीमुक्ती परिषदेच्या अध्यक्ष आहेत, सगळ्यात मागच्या बाजूला आहे खाली इथे. नंतर डॉक्टर चयनिका शाह ज्या त्या उपाध्यक्ष आहेत, त्या L G B T Q A समूहाबरोबर त्या काम करतात.
L G B T Q बरोबर
तिसरे आहेत ॲडव्होकेट निशा शिवूरकर, या सिनियर सामाजिक कार्यकर्त्या, स्त्रीवादी कार्यकर्त्या आहेत, त्या सचिव आहेत. त्याबरोबर काही सदस्य आहेत सुकाणू समितीच्या. लता भिसे सोनवणे या भारतीय महिला फेडरेशनच्या प्रमुख आहेत. नंतर डॉक्टर मनीषा गुप्ते, मासूम म्हणून जी संस्था आहे जी स्त्रियांच्या आरोग्यासंबंधी काम करते त्या संस्थेचे. सुनीता बागलचं नाव सांगितलं. हसीना खान म्हणून एक आहे, ती बेबाक या संस्थेची प्रमुख आहे, कलेक्टिव्ह या संस्थेची ती अध्यक्ष आहे, ती पण त्या सुकाणू समितीमध्ये आहे.
बेबाक कलेक्टिव्ह.
गडचिरोलीमधली जी संस्था आहे आम्ही आमच्या आरोग्यासाठी म्हणून, त्याची प्रमुख शुभदा देशमुख ती तिथं आहे. प्रसिद्ध लेखिका आणि कवयित्री डॉक्टर प्रज्ञा दया पवार ही सुद्धा त्या सुकाणू समितीमध्ये आहे. आणि महाराष्ट्रातील अनेक सहभागी संघटना आणि व्यक्ती त्याच्यामध्ये, त्यांची खूप मोठी यादी, ती छापणं शक्य नाही इतकी मोठी यादी आहे, ते सगळेजण त्या परिषदेमध्ये आहेत. मी आता वासंतीताईला विनंती करते की त्यांनी आम्ही जे बस स्टँडचं सेफ्टी ऑडिट केलं त्याबद्दल त्या माहिती देतील आपल्याला.
तर एकंदरीत वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून ही महिला <clears throat> स्त्रीमुक्ती परिषदेचं काम सध्या चालू आहे. पन्नास वर्ष होऊन गेली, पण पन्नास वर्षानंतर काय असा प्रश्न जेव्हा होता त्यावेळेस जी स्वारगेटची घटना घडली फेब्रुवारीमध्ये पुण्यामध्ये, ती घटना लक्ष केंद्रित करून महिला आणि मुलींची सुरक्षितता कुठ म्हणजे सार्वजनिक जी वाहतूक व्यवस्था आहे, तर अनेक आता पाहतो आपण की महिलांचा वावर जास्त ठिकाणी वा म्हणजे झालेला आहे की महिला वेगवेगळ्या कारणासाठी महिलांना प्रवास करावा लागतो, त्या बाहेर पडत आहेत. परंतु जी हक्काची जी त्यांची सार्वजनिक व्यवस्था व्यवस्था आहे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एस टी बस, ती त्यांच्या हक्काची आहे, त्यातूनच त्यांना प्रवास करावा लागतो. आणि त्यावेळेस त्या तिथे सुरक्षित आहेत का हे लक्षात घेऊन आम्ही पंधरा मे ते तीस जून या काळामध्ये महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांनी हे सेफ्टी ऑडिट करण्याचं हाती घेतलं आणि त्यामध्ये बस स्थानक, महानगरपालिका, नगरपालिकेची बस स्थानक, S T stand, railway station आणि मेट्रो म्हणजे मुंबई आणि पुण्याच्या शहरा ठिकाणी आणि संपूर्ण मराठवाडा, महाराष्ट्र याच्यामध्ये छत्तीस जिल्हे सहभागी झाले आणि त्या ठिकाणी जाऊन सेफ्टी ऑडिट करण्यात आलं सकाळच्या वेळेत आणि रात्री बारा नंतरच्या या दोन्ही वेळेमध्ये. म्हणजे रात्रीची सुरक्षितता काय आहे आणि सकाळची सुरक्षितता काय आहे, काय योजना आहेत, म्हणजे निदर्शनास आम्हाला काय काय गोष्टी आल्या त्याचा आम्ही सांगितलेलं आहे इथं आणि त्या अनुषंगाने आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत. एकंदरीत मग पा-, पिण्याच्या पाण्याची स्वच्छता असेल, भरपूर लाईट प्रकाश असेल, कॅमेरे आहेत पण ते बंद स्थितीत आहेत. हा दाखवते, हा रेफरन्स देते. तर आम्ही जे पाहिलं निरीक्षणाला की स्वच्छतेचा अभाव की ज्याच्यामुळे आरोग्याचे प्रश्न उद्भवत आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, महिलांना विकत पाणी घेऊन प्यावं लागतं लोकांना, पोलीस यंत्रणा व सुरक्षा रक्षकांची तिथं कमतरता आहे, जे आहेत ते तिथे व्यवस्थित पोहोचत नाहीयेत, पुरेशा प्रकाशाची सोय नाही, ज्या ठिकाणी प्रकाश भरपूर पाहिजे तिथं अंधारी भाग आहे की महिलांना किंवा इतरांना जाणं तिथं धोकादायक वाटतं, स्वच्छतागृहाची स्वच्छता नाहीये आणि रात्रीच्या दहा नंतर ती स्वच्छतागृह बंद आहेत आणि ती निशुल्क नाही, त्यासाठी शुल्क द्यावं लागतं. आणि महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर मासिक पाळी पॅड वगैरे जे असतात ती टाकण्याची तिथं कुठं व्यवस्था नाहीये, तशी मशीन पण तिथं उपलब्ध नाहीये, अशी एक आहे. लैंगिक अत्याचार संदर्भातील तातडीची मदत घेण्यासाठी हेल्पलाईन नंबरचे बोर्ड नाही, तातडीची मदत किंवा त्याचं अनाउन्समेंट तिथं त्या ठिकाणी होत नाही, कुठंही तिथं निदर्शनास दिसेल अशा भागात कुठे लिहिलेलं नाहीये. महिलांना स्तनपान करण्यासाठी जे हिरकणी कक्ष आहे ते कक्ष बंद असतं आणि काही ठिकाणी त्यांचं जे अडगळीचं सामान आहे ते तिथं असतं किंवा काही पुरुष तिथं झोपलेले असतात, म्हणजे महिलांच्या उपयोगासाठी ते हिरकणी कक्ष असून नसल्यासारखं आहे. तक्रार पेटी म्हणजे महिलांना किंवा इतर प्रवाशांना काही तक्रार द्यायची असेल, प्रामुख्याने हिंसाचाराच्या संदर्भात महिलांची मुलींची जी टवाळकी वगैरे होते बस स्टँडवर थांबल्यानंतर मुलींना एका बाजूला थांबावं लागतं, जी टवाळकी मुलं असतात त्याच्यावर कुणाचंही नियंत्रण नाहीये, पोलीस नसतात, सुरक्षा रक्षक नसतात, त्यामुळे मुलींच्याही म्हणजे सुरक्षिततेचा प्रश्न आहे, तर त्या ठिकाणी त्यांना तक्रार वगैरे करण्यासाठी तक्रार पेटी नाही, तक्रार कक्ष तिथं उपलब्ध नाहीये. रात्रीच्या वेळेस जे दारुडे गर्दुले लोकांची तिथं व्यवस्था असते, म्हणजे लोक कुठं थांबायचं, जरी एखादी बस चुकली तर महिलांनी कुठं थांबायचं अशी सुरक्षित स्वतंत्र व्यवस्था त्यांना बसण्यासाठी नाहीये. आणि सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते बंद आहेत मोठ्या प्रमाणात. अशा पद्धतीनं अशी अनेक निरीक्षणं आहेत, आम्ही खूप मोठी यादी आहे त्याची, पण त्यातल्या स्पेसिफिक निरीक्षण आम्ही या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत की स्वच्छतागृह नियमित नियमित उघडी असावी, त्याच्यामध्ये नियमित पाणी, स्वच्छता आणि ती निःशुल्क असावीत. स्थानकात भरपूर सर्वत्र भरपूर प्रकाशाची लाईटची व्यवस्था असावी की जेणेकरून करून सगळ्यांना सगळं काही पारदर्शकता तिथे दिसून येईल. हिरकणी कक्ष महिलांना बाळाला स्तनपान करण्यासाठी स्वच्छ आणि सुरक्षित गरजेचं आहे आणि त्या कक्षावर अशी माहिती लिहिणं की हे बाळाचं चित्र नाही तर इथं स्तन प्रत्येकालाच कळत नाही का चित्र कशासाठी लावले, परंतु हे तिथं त्याचा उल्लेख असावा की महिलांना तिथं जाऊन त्याचा उपयोग करून घेता येईल. तात्काळ मदत, छेडछाड, लैंगिक अत्याचार यासंबंधीच्या मदतीची हेल्पलाईन नंबर ठळक आणि मोठ्या अक्षरात सर्वांना दिसतील अशा ठिकाणी आणि प्रत्येकांना वाचता येतील अशा वेगवेगळ्या भाषेत ती लिहिलेली असावी. तक्रार पेटी व मदत कक्ष स्वतंत्रपणे स्वतंत्रपणे उपलब्ध असावा. महिलांना मुलींना रात्रीच्या वेळी व दिवसात थांबण्यासाठी सुरक्षित जागेची व्यवस्था असावी. अंतर्गत तक्रार समिती असल्यास ती गठीत करून त्याचे बोर्ड दर्शनी भागात सर्वांना दिसेल अशा ठिकाणी लावावेत. कारण आता आपण जी विशाखा समिती ती सगळी बदलून आता अंतर्गत समिती, परंतु बऱ्याच ठिकाणी काय अंतर्गत समिती महिला तर याची पण लोकांना माहिती नाहीये आणि त्याचे म्हणजे ती समिती गठीत व्हावी आणि त्याचे बोर्ड पण तिथे त्या ठिकाणी, कारण ज्या महिला कंडक्टर वगैरे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ती फार महत्वाची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था असावी. अशा वेगवेगळ्या मागण्याचे निवेदन आज आपण पालकमंत्र्यांना आणि जे परिवहन मंत्री आहेत त्यांना विभागीय नियंत्रकामार्फत आपण देतो आणि हे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यापर्यंत ते पोहोचावं अशी आपण त्यांना मागणी केलेली आहे. तर या सगळ्याचा लेखाजोखा आपण करून आपल्या ह्या निवेदनाला किंवा ह्या स्त्री मुक्ती परिषदेचे एकंदरीत जे काम आहे त्याला तुम्ही प्रचार प्रसार तुम्ही करावा तुमच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते.
छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांमधनं महिला संघटनांनी सेफ्टी ऑडिट केलेलं आहे. आणि आता आपल्याकडे बसस्टँडचा बसस्टँड आम्ही का निवडला तर तशा पब्लिक प्लेसेस जिथं महिलांचा वावर होतो तशा सगळ्याच आहेत, कोर्ट आहे, दवाखाने आहेत, परंतु जास्तीत जास्त उपयोग हा एस टीचा होतो म्हणून आम्ही सगळ्यांनी किमान एस टी स्टँडचं तरी करायची सेफ्टी ऑडिट, आणि जमलं तर मग रेल्वे स्टेशन जिथं आहे तिथे मेट्रो वगैरे असं तुम्ही करा असं ठरलं. बायकांना एवढा उत्साह आला आणि प्रत्येक जिल्ह्यातनं दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस ठिकाणी सेफ्टी ऑडिट झालेलं आहे. त्याचा रिपोर्ट आता लवकरच बाहेर येईल, परिषदेच्या वेळेला त्याची एवढी जाड पुस्तिका होणार आहे. आत्ता पुण्यामध्ये तीन दिवस ताई गेली होती तिथे जिल्ह्यातर्फे, दोघी दोघी गेल्या त्या प्रत्येक जिल्ह्यातनं.
सत्तर ते तीन दिवस कार्यशाळा मी गेले होते.
लॅपटॉपवरती सगळ्यांनी त्याचं कोडिंग बिडिंग केले, खूप प्रचंड मोठा रिपोर्ट झालेला आहे.
सगळं एक्सेल
आणि त्यांनी महिला चळवळीला एकदम असं एकदम काय म्हणते गिअरअप झाली ती त्या सेफ्टी ऑडिटमुळे, एवढा उत्साह आला, कारण हा अगदी कळीचा मुद्दा आहे. तिसरी गोष्ट की महिला जात आहेत, ती प्रश्नावली पण खूप कष्टात नाही, अकरा पानांची प्रश्नावली होती, त्याचं ऑनलाईन ट्रेनिंग दोनदा तीनदा करण्यात आलं.
अकरा पानांची प्रश्नावली आहे.
नाही समजलं तर अजून विचारा, त्याची जबाबदारी राज्य पातळीवरती पाच सहा जणींनी घेतलेली. ते तीन दिवस त्याचा रिपोर्ट बनवण्यात घालवला. आणि त्यांचा अनुभव बायकांचे असे आहेत की त्या बायका कागद घेऊन असं, त्यांच्यावर पुरुष पण होते बरं का बरेच, आणि मग ते माहिती विचारतायत, इकडं बघतायत लिहितायत, तिकडं बघतायत लिहितायत, असं बघून लोकांनी उत्सुकतेने त्याच्यात सहभाग घेतला. गर्दीच्या वेळेला गेल्या दुपारी आणि रात्री सुद्धा चांगलं एक एक दोन दोन वाजेपर्यंत थांबल्या, तेवढं धाडस केलं. ते बघून विभाग तिथले जे कोणी नियंत्रक असतील स्थानकावरचे, कंट्रोलर वगैरे, त्यांनी ते विचारलं आणि सुधारणा सुरू झाल्या.
कंट्रोलर
म्हणजे आठ दिवसामध्ये काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे, काही ठिकाणी पाट्या लागल्या, काही ठिकाणी स्वच्छतागृहांकडे लक्ष द्यायला सुरुवात केली, असे बदल घडायला लागले.
बदल सुरू झाले.
तर हे आमच्या दृष्टीने खूप चांगली गोष्ट आहे की.
म्हणजे आपण जोपर्यंत संघर्ष करणार नाही किंवा मागणार नाही तोपर्यंत हे बदल होणार नाही. तर त्यासाठी सर्वांनीच की बदलाची भूमिका जर घेतली तर पण प्रत्येकाने आपल्याला ते दाखवून द्यावं लागेल की हे कशामुळं करावं लागलं.